सोशल मीडियावरती तरुणाचे भन्नाट डान्स केलेले व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण सध्या सोशल मीडियावरती असाच एक आजींचा व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि तो पाहण्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती तरुणाचे अनेक आपल्याला स्टंटबाजाचे किंवा डान्स केलेले हटके व्हिडिओ आपण पाहिले असतील, पण आजींचा एक असाच व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे आणि हा आजी एकवर एक कशा स्टेप करत आहे. कोणी म्हटलं आहे या आजींपुढे गौतमी पाटील ही फिकी पडेल. आजींचा असा डान्स पाहून नेटकऱ्यांनी सुद्धा आजींचे कौतुक केलेले आहे. काही नेटकऱ्यांनी म्हटले आहे की आजींच्या खात्यावर निराधाराचे पण पैसे आले आणि लाडक्या बहिणीचे पण पैसे आले, त्यामुळेच आजी असा डान्स करत आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये आजींचा किती उत्साह आणि किती हे आहे हे दिसत आहे आणि तरुणाईला सुद्धा आजीचा डान्स लाजवेल. आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये.